काम केलं त्यावेळी कायदा सुव्यवस्था बिघडत नव्हती का? त्यावेळेस ह्या जातीवादी रिक्षा चालक मुख्यमंत्र्याला कळत नव्हतं का? सातवी नापास असणारा मुख्यमंत्री राज्याचा मुख्यमंत्री पद भूषवतो आणि कुठेतरी एकतर्फी निर्णय घेण्याचं काम करतो. त्यावेळेस जातीवादी रिक्षा चालक मुख्यमंत्र्याला कळत नव्हतं का? सातवी नापास असणारा मुख्यमंत्री राज्याचा मुख्यमंत्री पद भूषवतो. हा गुटखा खाऊ शंभूराज देसाई मुख्यमंत्री आणि जरांगेच्या मधातील दलाल आहे.
हा शंभूराज देसाई असो किंवा बंड्या जाधव, बंडू जाधव असो, आता आमचा बी तोल सुटतोय, आमचं बी थोडं सहन करावं महाराष्ट्रात, कारण फक्त जरांगेला शिव्या देता येतात आणि आम्हाला शिव्या देता येत नाहीत असं नाही. बंडू जाधव इथून पुढे ओबीसी कसा पोलराईट असतो, कसं मतदान करतो हे तुला कळेल.
मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ आज जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. ओबीसी आरक्षण बचाव आमरण उपोषणासाठी बसलेले उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. आपल्यासोबत दोन्ही उपोषणकर्ते आहेत. सर, काय सांगणार, आज जालना जिल्हा बंदची हाक मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या समर्थनात देण्यात आलेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
बंद करून आणि दहशत माजवून आरक्षण मिळतं का? किंवा ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करून घरं जाळून संविधानाचा कायदा बदलता येतो का? आणि असं जर झुंडशाही आणि दहशतीच्या जोरावर होत असेल तर मग गावगाड्यातला समाजव्यवस्थेतला एखादा मायक्रो घटक एखाद्या कम्युनिटीचा, तर त्या माणसानं मग जायचं कुठं? त्याला हक्क आहे का, अधिकार आहे का जगायचा? झुंडीनं राहणाऱ्या लोकांचाच अधिकार आहे का? म्हणजे मग पहिलं या भारतवर्षामध्ये जी काही लोकं झुंडीनं राहायची आणि झुंडीनं जाऊन युद्ध करायची, मग कायदा सुव्यवस्थेचं राज्य आहे की नाही? त्यामुळं हे काय करणार आहे दुसरं करून करून? ते फक्त शहरं बंद करतील, अजून ओबीसीची घरं जाळतील, पण संविधानाचा ढाचा तर बदलू शकणार नाहीत.
सर, आज तुमच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे, सरकारशी काही बोलणं झालंय का? सरकारने काही भूमिका?
नाही, सरकारचा कुठलाही प्रतिनिधी इथं आलेला नाही. इथले लोकल लेवलचे तहसीलदार, SDM वगैरे सोडले तर बाकी कोणी आलेलं नाही.
काल परभणीचे खासदार बंडू जाधव, संजय जाधव यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली, तुमच्या भेटीला आले का ते? त्यानंतर शंभूराज देसाईचे मंत्री, त्यांचा देखील मनोज जरांगे यांना फोन आला होता, तुमच्याशी काही संपर्क झाला सरकारचा?
हे बघा, शंभूराज देसाई असो किंवा बंड्या जाधव, बंडू जाधव असो, आता आमचा बी तोल सुटतोय, आमचं बी थोडं सहन करावं महाराष्ट्रानं, कारण फक्त जरांगेला शिव्या देता येतात आणि आम्हाला शिव्या देता येत नाहीत असं नाही. बंडू जाधव, अरे ठीक आहे, दिली नसतील तुला ओबीसीनी मतं, पण तू शेवटी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारा, कायद्याच्या सभागृहात जाणारा माणूस आहेस ना, आणि तू वारकरी म्हणतो स्वतःला, अध्यात्माचं मला हे आहे म्हणतो बंडू जाधव. अरे तुझ्या मतदारसंघातली किंवा कायद्याच्या सभागृहात देशाच्या गेलाय तू, त्यामुळे देशातल्या घडामोडीवर तू एका आंदोलनाला जातो आणि दुसरं आंदोलन तुला मात्र दिसत नाही. हा माणसानं कधी मी संसदेत तोंड उघडलेलं बघितलं नाही, याच्या तोंडावरची रेष हलत नाही. त्यामुळे हा माणूस आमच्याकडे येऊन आम्हाला काय न्याय देणार आहे? अशा माणसांकडून आम्ही न्यायाची अपेक्षा किंवा इकडे येण्याची अपेक्षा सुद्धा ठेवत नाही. पण बंडू जाधव इथून पुढे ओबीसी कसा पोलराईट असतो, कसं मतदान करतो हे तुला कळेल.
सर, याच ठिकाणी काल ओबीसी आंदोलक आणि मराठा आंदोलक जे ते आक्रमक झाले होते, संघर्ष एक पाहायला मिळाला होता, आज शांतता पाहायला मिळत आहे, काय आव्हान असणार आणि काय सांगणार?
हे बघा, पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या.
शासनानं किंवा शंभूराज देसाईनं या पोलिसांच्या कामात अडथळा आणू नये आणि ते जरांगेच्या सांगण्यावरनं तर अजिबात आणू नये. तुम्हाला काय वाटलं वावगं तर तुम्ही निश्चित तशी प्रिकॉशन घ्यावी, पण जरांगे सांगतोय ते काढून टाका, तो रस्ता मोकळा करा. शेवटी कायदा आणि सुव्यवस्थेचा एखादा निर्णय घेण्याचा अधिकार कलेक्टर असतो, तर त्यांना त्यांचं काम करू द्या. जरांगे सांगतो म्हणून तुम्ही जर रस्ता मोकळा करणार असाल आणि आम्हाला जर शिव्या कोण देणार असेल तर आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाहीत, आम्ही सुद्धा प्रत्युत्तर देणार.
शंभूराज देसाईंनी मनोज जरांगे यांची फोनवरून संपर्क साधला, त्यांचं बोलणं झालेलं आहे. तुमचं झालंय का बोलणं आणि काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
शंभूराज देसाई आम्हाला कशाला फोन करेल? आम्ही शोषित, वंचित, ओबीसी. शंभूराज देसाईला आई ही जातीवादी मानसिकतेतले लोक आहेत. शरद पवार असो, शंभूराज असो, बंड्या जाधव असो, नाहीतर मुख्यमंत्री असो, ह्या माणसांना मतं घेण्यापुरतं पैसे वाटायचे, मतं घ्यायची, पुन्हा 5 वर्ष पैसे कमवायचे, पुन्हा निवडून जायचं. एवढा एक कलमी कार्यक्रम आहे यांचा. काय माहिती आहे बंड्या जाधवला सामाजिक न्याय म्हणजे काय असतो? प्रियांबलमध्ये सामाजिक न्यायासह समता, बंधुता प्रस्थापित करायची आहे म्हणून आपण राबतो आहोत. हे काय माहिती आहे बंडूला? बंडूचं शिक्षण किती, बंडूला भाषा येतात किती, बंडू कधी संसदेत बोलला का? त्यामुळे त्याच्याकडून आम्ही काय अपेक्षा ठेवणार?
ही जी संपूर्ण परिस्थिती याचा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत परिणाम पाहायला मिळेल?
निश्चित ते जर पोलराईट होत असतील तर ओबीसी पोलराईट होईल. आम्ही इथं आता जीवाची बाजी लावून लढतोय. ओबीसी बांधवांना कळत नाही असं म्हणायचं का त्यांना? सगळे पाहतायत, मतातनं निश्चित त्याचं परिवर्तन दिसेल.
आपल्यासोबत ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे आहेत. सर, काय सांगणार, आज तुमच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे, मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे, काय वाटतं आज जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे उपोषणाच्या समर्थनात?
एकतर मनोज जरांगेचं उपोषण सुटलेलं आहे. 2 दिवसापूर्वी त्यांनी ज्यावेळेस 4 सलाईन रात्री घेतल्या त्यावेळेस त्यांचं उपोषण सुटलेलं आहे. आता जरांगेंनी नौटंकी बंद करावं आणि सांगावं उपोषण सुटलेलं आहे. कुठंतरी समाजाची, प्रशासनाची दिशाभूल आणि वेठीस धरण्याचं काम त्यांनी करू नये. कारण जो माणूस 4 सलाईन घेतो उपोषण करताना, त्यावेळेस उपोषण कुठल्याही माणसाचं, आम्ही जरी सलाईन घेतलं तर आमचं उपोषण संपल्यात जमा असतं. त्यामुळे उपोषण संपलेल्या माणसांनी कुठं उपोषणावर आता येणाऱ्या काळात बोलूच नाही आणि कुणाला बाकीच्यांना डोस देणं त्यांनी बंद करावं.
सर, काल या ठिकाणी मोठा संघर्ष पाहायला मिळाला होता. ओबीसी आंदोलक मराठा आंदोलक आक्रमक झाले होते, घोषणाबाजी सुरू होती दोघां समुदायांतर्फे. काय आव्हान असणार आणि काय सांगणार?
हे बघा, जरांगेंची झुंडशाही बीड जिल्ह्यातून येणारे त्याचे कार्यकर्ते आमच्या 2 दिवसापासून इथून समोरून जात असताना कधी घडलं नाही, परंतु काल जर त्यांनी ठरवून आमच्या समोरून जात असताना घोषणाबाजी केल्याच्या नंतर आमच्या कार्यकर्त्यांनी काही हातात बांगड्या भरलेल्या नाहीत, आमच्या समाजाने काही हातात बांगड्या भरलेल्या नाहीत. येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर देण्याचं या ओबीसी समाजाने ठरवलेलं आहे आणि आम्ही जशास तसं उत्तर देण्यासाठी आता सज्ज आहोत.
मात्र दोन्ही समाज जर आक्रमक झाले तर यामुळे कायदा सुव्यवस्था अबाधित म्हणजे बिघडू शकेल, समाजामध्ये तेढ निर्माण होईल, त्याचबरोबर राज्यात देखील तणावाची परिस्थिती निर्माण होईल.
कायदा सुव्यवस्था बिघडू नये याची खबरदारी फक्त ओबीसी कार्यकर्त्यांनी, SC ST कार्यकर्त्यांनी यांनीच घ्यायची का? म्हणजे जरांगेला सगळं प्रत्येक गोष्टीला परमिशन. जरांगेंनी या बीड जिल्ह्यामध्ये जाळपोळ केली, राज्यभरात अनेक लोकांना मारहाण करण्याचं काम केलं, त्यावेळी कायदा सुव्यवस्था बिघडत नव्हती का? त्यावेळेस ह्या जातीवादी रिक्षाचालक मुख्यमंत्र्याला कळत नव्हतं का? 7वी नापास असणारा मुख्यमंत्री राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवतो आणि कुठेतरी एकतर्फी निर्णय घेण्याचं काम करतो, जरांगेंना भेटतो, रातोरात GR काढण्याचं काम करतो. त्याला लाज वाटली पाहिजे अशा मुख्यमंत्र्याला. तो संविधानाची शपथ घेऊन या राज्यामध्ये मुख्यमंत्रीपद भूषवत असताना जर असे चुकीचे निर्णय घेत असेल तर हे चुकीचं आहे आणि येणाऱ्या काळात ओबीसी समाज तुला सोडणार नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न, मनोज जरांगे यांची काल परभणीचे खासदार बंडू जाधव यांनी भेट घेतलेली आहे, त्याचबरोबर परवा शंभूराज देसाई यांचा फोन झालेला आहे मनोज जरांगेंना, काय सांगणार याबद्दल?
काय तो बंड्या जो बंड्या काळ्या पिवळ्या भरून देणारा, हातात दंडुकं घेऊन काळ्या पिवळ्या भरून देणारा बंड्याला गोरगरीब ओबीसी भटक्या विमुक्त समाजाने आमदार केलं परभणीचं शिवसेनेच्या तिकिटावर, नंतर खासदार केलं. ठीक आहे, यावेळी जातीवाद वाढला, यावेळी कमी झाला असेल ओबीसीचं मतदान, परंतु एकच मराठ्यांची म्हणजे मराठ्यांची हे घेणारा, पास घेणारा जो जर बंड्या जातीवादी इतका असेल, नाव घेतो मी पांडुरंगाचा भक्त आहे, मी याचा भक्त आहे, त्याचा भक्त आहे, आणि तो नक्कीच राजेश टोपे आणि तुतारीचा सुद्धा एजंट आहे. त्या बंड्याकडून आम्हाला काय अपेक्षा असणार आहे? तो कधी सभागृहात बोलतच नाही, तो आला काय नाही आला काय, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. जरांगेला आणखी 10 वेळा जाऊन भेट, त्याला आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु आमच्याकडे नाही आला. परंतु त्यांनी येणं गरजेचं होतं, कारण तो या भागाचा लोकसभेचा प्रतिनिधी आहे, त्याला लाज वाटली पाहिजे. लोकसभेच्या आपल्या कार्यक्षेत्रात जर दुसरं उपोषण सुरू असताना आपण अगदी 2 किलोमीटरच्या अंतरावर उपोषण सुरू असताना भेट देत नसेल तर जरा बंड्या किती जातीवादी आहे हे ओबीसी समाजाने सुद्धा आता येणाऱ्या काळात जाणून घेतलं पाहिजे.
मनोज जरांगेंशी शंभूराज देसाई यांनी संपर्क साधला. त्याचबरोबर मुंबईमध्ये आझाद मैदानात देखील मराठा आंदोलक जे ते आक्रमक झाले, त्यांचं उपोषण चालू आहे, आंदोलन चालू आहे, त्यांच्याशी देखील शंभूराज देसाई यांनी संपर्क साधला. त्यांच्याशी बोलून झालं.
हे बघा, हा गुटखा खाऊ शंभूराज देसाई मुख्यमंत्री आणि जरांगेच्या मधातील दलाल आहे. आज वारंवार मुख्यमंत्र्याचा निरोप जरांगेला द्यायचा, जरांगेचा निरोप मुख्यमंत्र्याला द्यायचा. बाकी काय राज्यामध्ये उपोषण करते नाहीत का, आंदोलक नाहीत का? त्यांची कुठली मागणी मुख्यमंत्र्याकडे त्यांनी पोहोचवली का? म्हणजे या शंभूराजला फक्त मराठ्यांनी मतदान केले का, ओबीसीने मतदान केलं नाही का? त्यामुळे येणाऱ्या काळात त्या गुटखा खाऊ मंत्र्याला एकतर सभागृहात गुटखा खातो, तंबाखू खातो, असा मुख्यमंत्री म्हणजे या राज्याला काय दिशा देणार आहे, काय सांगणार आहात तुम्ही? जर गुटखा बंदी घालता, तंबाखूवर बंदी घालता आणि सभागृहात जर तंबाखू चोळत बसणारा हा कधी तोंडात पाहिलं तर याच्या गज भरलेलं तोंड तंबाखूने असतं, हो समाजाला काय आवाहन करणार आहे आणि समाजाला काय दिशा देणार आहे? अशा शंभूराज देसाईकडून, जातीवादी शंभूराजकडून आम्हाला कुठली अपेक्षा नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकतो ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. तर मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. त्यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ आज जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. आणि आपण जर पाहायला गेलं तर काल या ठिकाणी ओबीसी आणि मराठा आंदोलकांचा जो संघर्ष झाला होता त्यानंतर आज अंतरवालीमध्ये वडीगोद्रीमध्ये शांतता पाहायला मिळत आहे. मात्र ही शांतता अशीच राहावी अशी अपेक्षा जी आहे ती दोन्ही ओबीसी आंदोलकांनी व्यक्त केलेली आहे.